सर, संविधानाला 75 वर्ष झालेले आहे. तुमच्या मार्फत संविधानाच्या प्रतिका वाटण्यात येत आहे. आतापर्यंत कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही आणि कोणाकोणाला दिलाय, काय सांगा?
सर, संविधान उद्देशिका ह्या मी ज्या वाटल्या तर त्याचं उद्घाटन प्रथमतः कॅबिनेट मंत्री छत्रपती संभाजीनगर अतुलजी सावेसाहेब यांच्या हस्ते आम्ही उद्घाटन केलं आणि सर्वत्र संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खेडोपाडी अनेक शाळांमध्ये, अनेक कॉलेजमध्ये आणि धार्मिक स्थळावरती जिथे जिथे गर्दी आहे त्या त्या ठिकाणाला जाऊन संविधान उद्देशिका आम्ही वाटल्यात आणि संविधानाविषयी थोडक्यात जनतेपर्यंत माहिती पोहोचवली.
कितीपर्यंत आतापर्यंत तुम्ही सर्वांना वाटण्यात आलेले आहे यामध्ये?
त्या प्रती जर तशा जर म्हटल्या तर 1 लाखाच्या पुढे गेलेल्या आहेत. आणि जसं की महाराष्ट्र राज्य आणि इतर अनेक राज्य आहेत, त्या राज्यामध्ये जाऊन सुद्धा या संविधानाच्या उद्देशिका आम्ही वाटल्या. आता सध्या नागपूरला राधिका ताई पांडव कॉलेज तिथे दीनदयाल उपाध्याय योजना याच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना हॉटेल मॅनेजमेंट, त्यानंतर नर्सिंग कोर्सेस असे अनेक कोर्सेस तिथं शिकवल्या जातात. तर मी तिथंही जाऊन तिथले जे झोनल मॅनेजर आहेत दिल्लीचे सुशील सर म्हणून, त्यांच्याशी भेटलो. त्यांनी मला तिथल्या कॉलेजमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्या भेटी करून दिल्या. मग विद्यार्थ्यांना आम्ही संविधानाविषयी थोडं मार्गदर्शन केलं आणि त्यांना संविधान उद्देशिका तिथेही वाटल्या. पुढे आपला नागभीड येथेही आम्ही तहसीलदार साहेबांना काही कलाकार वगैरे घेऊन त्यांना संविधानाच्या उद्देशिका दिल्यात आणि कलावंत, वृद्ध, अपंग, विधवा महिला यांच्या मानधनाविषयी चर्चा केली की जेणेकरून प्रति महिन्याला त्यांना जे 1500 मिळतात ते वेळेवर मिळावे अशी विनंती निवेदन सुद्धा संस्थेच्या माध्यमातून आम्ही नागभीड तहसीलला दिलेलं आहे.
तुम्ही एक अभिनेता पण आहात. तुम्ही आता तुमची वेब सिरीजही लॉन्च झालेली आहे. अभिनय करताना काय अनुभवलाय तुम्ही संविधानामधलं आणि अभिनेतामधलं, काय सांगा?
अभिनय म्हणजे आपल्या भूमिकेमधनं जनतेला एक संदेश द्यायचा असतो आणि अभिनयाच्या यात जर बोलायचं असेल तर मी खलनायकाचा एक भूमिका मला नेहमी मिळत असते आणि खलनायक म्हटल्याच्या नंतर हा जनतेचं हित करणारा नसतो. त्यामुळे मी माझ्या भूमिकेतून हा संदेश देत असतो अभिनय क्षेत्रामध्ये की जो वाईट करतो त्याचं निश्चितच वाईट होत असतं. हे आपण कुठल्याही सिनेमामध्ये शेवटी शेवटी बघतोच. आणि संविधान जे आहे तर संविधानामुळे आपल्या प्रत्येक भारताच्या नागरिकाला अतिशय संविधानाचं महत्त्व हे वाटतच आहे, मला असं म्हणायचं नाही, परंतु अजूनही संविधानाचा प्रचार व्हायला पाहिजेत, कारण संविधानामुळेच आपण आज रोजी इथे आहोत. आपले न्याय, आपला हक्क, आपल्या मूलभूत गरजा, कायदा सुव्यवस्था ही जी देण आहे ही संविधानाची आहे आणि संविधानावरतीच आपला हा देश आहे. त्यामुळे संविधानाचं महत्त्व प्रत्येक नागरिकाच्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. यामुळे मी संविधानाच्या उद्देशिका वाटण्याचा जो संकल्प घेतलेला आहे हा नेहमीसाठी माझा राहणार आहे. एवढंच नव्हे तर आपण लग्न समारंभ, वाढदिवस समारंभ जे करतो त्यामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेस मला निमंत्रण असेल त्या त्या वेळेस मी संविधानाची उद्देशिका आवर्जून त्यांना देतो.
तुम्ही एक अभिनेता असल्या कारणाने एक अभिनयाचा पार्ट असा आहे की तुम्ही आजपर्यंत वेब सिरीज किती बनवलेले आहेत आणि कुठली वेब सिरीज तुम्हाला सर्वात उत्तम प्रकारे करण्यात आवड निर्माण झाली होती आणि तुम्हाला चांगलीही वाटते, काय सांगाल?
अभिनयामध्ये TV serial माझी दूरदर्शनला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणून होती आणि ती सिरियल करताना मला अतिशय आनंद झाला, कारण की वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी राष्ट्रहितासाठी खूप काही कार्य केलेलं आहे. गाडगे महाराजांनीही खूप काही कार्य केलेलं आहे आणि त्या सिरियलच्या वेळेस मला अतिशय आनंद ह्याचा झालेला आहे की नेमक्या मला कुठेही भूमिका या खलनायकाच्या मिळायच्या आणि त्यामध्ये मला अभिनय करायला जो भेटला तो महाराजांचा एक भक्त म्हणून मला ती सिरियल खूप आवडायची. दूरदर्शनला ती सिरियल होती राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आणि त्यानंतर बंदीशाळा, प्रत्येक मनुष्य जो आहे हा मनुष्य त्याला वाटतच नाही की मी जेलमध्ये जावं, आणि बंदीशाळा हा जो सिरियल होता, या सिरियलमध्ये बंदीशाळा त्याचं नाव ह्यासाठी ठेवलं होतं की कारागृह, आणि त्यामध्ये जे काही कैदी असायचे ते कुणी कैदी त्यांच्यावरती हा प्रसंग का आला, कुठे अन्याय झाला आणि अन्याय होत असताना, सहन करत असताना त्यांच्याकडून झालेला जो गुन्हा आहे त्यानुसार ते कारागृहामध्ये येतात आणि मग त्यांची व्यथा त्या सिरियलमध्ये दाखवलेली आहे. माझी सिरियल होती बंदीशाळा. त्यानंतर जो माझा एक सिनेमा झाला होता लढा मातीचा, विजय चव्हाण, विजय कदम, आनंद अभ्यंकर या अशा चांगल्या अभिनेत्याच्या सोबत मला काम करायला मिळालं आणि त्याच्यामुळे मला अभिनय क्षेत्रातली चांगल्यात चांगली अनुभवसुद्धा आले. आणि अनुभव हा माणसाचा सगळ्यात मोठा गुरु असतो, त्यामुळे अनुभवाच्याचमुळे आपल्याला सत्य समजत असतं.
बंदीशाळा हा एक पार्ट पाहिलेला आहे, तुम्ही अभिनय केलेला आहे. त्याचबरोबर आजच्या पिढीकडे पाहण्यात येत आहे कुठेतरी संविधानाची पायमल्ली करण्यात येते कुठे कुठे. अशा वेळेस तुमची भूमिका काय राहील, काय लोकांना जनजागृती सांगाल, काय सांगाल?
संविधान जे आहे तर संविधान मुळात हे प्रत्येक जाती धर्माच्या लोकांच्यासाठी संविधानामध्ये आपल्याला एक एक नियम असे दिलेले आहे की जोही कुठल्याही जाती धर्माचा असो त्या व्यक्तीनं आपलं स्वतंत्र आहे, त्या व्यक्तीनं त्याचा धर्म आणि जात जे काही असेल त्यावरती तो कार्यही करू शकतो. परंतु झालं काय नेमकं की कुठे कुठे असं होतं की या संविधानाचा जो प्रचार आहे तो युवा वर्गापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. कारण की आज एंटरटेनमेंट ही दुनिया आहे, TV serial, चित्रपट, सिनेमे वगैरे जे आहेत ह्याकडे जास्तीत जास्त लक्ष आहे, कारण त्याचा जास्तीत जास्त प्रचार असल्याच्यामुळे युवा जे माझे मित्र आहेत त्यांच्या डोक्यामध्ये आता माझी सटकली हा डायलॉग जर म्हटला तर लगेच त्यांनी सांगावं नाव तर अजय देवगण. तसं हा अजय देवगण म्हणा किंवा कुठलाही नट म्हणा, मनोरंजनापुरता पडद्यावरती ठीक आहे, परंतु आपले ओरिजिनल जे हिरो आहेत जसं की भगतसिंग, भगतसिंगचं एक वाक्य होतं की अभी तक वो गोली नहीं बनी अंग्रेजों के पास जो आझाद का सीना चीर सके. हे वाक्य मी यासाठी बोललो की बघा, भगतसिंग आणि चंद्रशेखर हे दोन व्यक्ती आहे. तर या मुलाखतीमध्ये मला हेच म्हणायचं की ही मुलाखत बघताना आता जे प्रेक्षक आहे यांना असा प्रश्न पडलाय का कुठेतरी की हा डायलॉग कुठला आहे, म्हणजे हे वाक्य कोणी बोललेलं आहे आणि दोन महावीरांचं, महामानवांचं नाव याच्यामध्ये आहे, भगतसिंग आणि चंद्रशेखर.
तर यासाठी हा गुंतागुंतीचा जो वेढा मी तुमच्या समोर टाकलेला आहे, ह्यासाठी टाकलेला आहे की इतिहासाकडे आपलं लक्ष आहे का? बघा, आता मी जे संवाद जे बोललो तो संवाद होता, अभी तक गोली नहीं बनी है अंग्रेजों के पास जो आझाद का सीना चीर सके. हे संवाद आझाद चंद्रशेखर यांचे आहेत. आणि भगतसिंग जे आहेत, हे भगतसिंग ही त्याच काळामध्ये होते, पण भगतसिंगचा संवाद हा एक वेगळा होता. त्यांनी त्यांच्या वडिलांना शेतीची बी टाकताना एक प्रश्न विचारला होता की पापाजी, आपण हे शेती जी पेरत आहोत तर याच्यातनं धान्य उगवतं, परंतु आपल्याला याच्यामध्ये हत्यार जर टाकले तर उगवतील. हा त्यांचा संवाद होता. पण भगतसिंग आणि चंद्रशेखर हे दोन्ही नावं घेऊन मी संवाद बोललो फक्त चंद्रशेखरचा. यामध्ये मला असं पाहायला भेटलं, कॉलेजला जातो, इतर ठिकाणी जातो, तर जे माझे जे युवा मित्र आहे यांचं कुठेतरी लक्ष इतिहासाकडे कमी होतं. तसाच हा आपला भारत देश हा संविधानावरती जो चालत आहे आणि आपण सुव्यवस्थितशीर आणि आपले न्याय, हक्क, आपलं स्वातंत्र्य, ही कायद्याची सुव्यवस्था जी संविधानाने आपल्याला दिलेली आहे, तर ह्याकडे मात्र युवा वर्गाचं लक्ष असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी शासन जे 75 वर्ष जी पूर्ण झाली म्हणून संविधान अमृत महोत्सव हा आपण जो राबवत आहे, तर यासाठी बऱ्याचशा काही संस्था कार्य करत आहेत आणि बरेच सामाजिक लेवलला जे कार्य करतात लोक तेही करत आहेत. त्यामुळे मलाही असं वाटलं की हे कार्य करण्याची खूप गरज आहे, म्हणून हा संविधान अमृत महोत्सव आम्ही राबवत आहोत.
तुम्ही संविधानाच्या प्रत वाटत आहात, आता आणखी कुठे कुठे वाटणार आहात? त्याचबरोबर आता एक नागपुरात किंवा महाराष्ट्रामध्ये एक ट्रेंड चालू आहे व्यसनमुक्तीचं.
हो.
तर अशा वेळेस तुम्ही प्रतिकृती वाटत आहात, त्याच्यामध्ये कुठेतरी धडे द्याल का ह्या गोष्टीचे, व्यसनमुक्तीच्या पलीकडे युवा पिढीने जावे म्हणून?
निश्चितच, कारण की मी एक विषय घेऊन कधीही प्रबोधन केलेलं नाही. माझं स्वयंलिखित एक माझा जो पवाडा आहे तो व्यसनमुक्तीवरच आहे आणि व्यसनमुक्तीच्यासाठी मी माझं एक नाट्य लिहिलेलं आहे, मी स्वतंत्र भारताचा नागरिक. त्या नाट्यामध्ये सुद्धा मी व्यसनमुक्तीचे काही शब्द जे टाकलेले आहे, जे शब्द नाट्याच्या रूपांतरामधून मी ज्यावेळेस पेश करतो त्यावेळेस व्यसन करणाऱ्यांच्या मनावरती काहीतरी परिणाम होतो. तसेच हे व्यसनमुक्तीचे स्वतःचे मी गीत बनवलेले आहे आणि ते प्रबोधन ज्या ज्या ठिकाणी मला संधी मिळते त्या त्यावेळेस मी या विषयावरती बोलत असतो. मग ते पर्यावरण असो, बेटी बचाव बेटी पढाओ असो, महिला सक्षमीकरण असो, स्त्री भ्रूण हत्या असो, त्यानंतर विज्ञान, अंधश्रद्धा, हे सगळे जे विषय आहे हे विषय जनतेच्या हितासाठी असतात. आणि संस्था जी असते तर शासन जे कार्य करत आहे तर शासनाच्या अनुषंगाने, शासनाच्या नियमाने संस्थेनेही कार्य करावं म्हणून आम्ही संस्थेच्या मार्फत अनेक जनहितार्थ कार्य करीत आहोत.
सर, प्रबोधन करताना तुम्ही कुठले कुठले गीत गाता, काय सांगाल, कसे प्रकारचे पोवाडे किंवा गीत राहतात, एखादा आम्हालाही किंवा प्रेक्षकांनाही सांगावे.
काय असतं की एक रवी आणि कवी हा कुठेही पोहोचतो, पण त्यामध्येही या वाक्यामध्ये थोडंसं असं आहे की कवी हा जिथं जिथं पोहोचतो तिथे तिथे रवीही पोहोचतो, परंतु काही अशा ठिकाणी आहे की जिथं कवी पोहोचतो पण तिथं रवी पोहोचू शकत नाही. त्याच्यामुळं आम्ही जे साहित्यिक किंवा जे कलावंत मंडळी आम्ही लोकांकडे बघतो, जनतेकडे बघितल्याच्या नंतर आम्हाला जे अनुभव येतात तेच अनुभव आम्ही लेखणीच्या द्वारे, आमच्या आवाजाच्या द्वारे, आमच्या कलेच्या द्वारे प्रस्थापित करतो. जसं की एकदा मी एका गावी गेल्याच्या नंतर एका प्रश्न केला, मी एक पिलेला व्यक्ती होता, त्याला प्रश्न केला की बाबा रे तुम्ही हे जे पितात हे असं का, ह्यांनी बरोबर नाही. तर त्यांनी मला सांगितलं हा महादेवाचा पेला आहे आणि महादेवाचा पेला मी पेला, त्याच्यामध्ये गुन्हा काय आहे. तर तशीच कल्पना ज्यावेळेस मला सुचली तर त्या कल्पनेवरती मी एक गीत रेखाटलं आणि ते गीत मी नेहमी प्रबोधनामध्ये म्हणतो. त्याचा त्यावेळेस जनतेचा प्रतिसाद येतो, जनतेचं मनोरंजनही होतं, ते हसतात. परंतु नंतर मी त्यांना सांगतो की हे मनोरंजन म्हणून तुम्ही मला बघताय, हसताय, परंतु यावरती खरोखर विचार करणंही गरजेचं आहे. म्हणून ते गीत मी त्यावेळेस असं कल्पना माझी मी लिहिलं ते गीत. हे भोळ्या शंकरा, अरे हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा. हे गीत सगळ्यांनी ऐकलं. मग या धूनवरती मी त्या दारुड्या माणसाचं एक गीत बसवलं. हे बेवड्या माणसा, अरे हे बेवड्या माणसा, आवड तुला देशीची, आवड तुला देशीची, देशीच्या पाण्याची, हे बेवड्या माणसा, हातामधी बाटली रे देशी, बायको मुलं घरी उपाशी, हातामधी बाटली रे देशी, बायको मुलं घरी उपाशी, आवड तुला देशीची बेवड्या, अरे आवड तुला देशीची, देशीच्या पाण्याची, हे बेवड्या माणसा. अशा प्रकारे मी गीत तयार केले, पवाडे तयार केले दारुड्यावरती. आणि मी समाजामध्ये ज्या ज्या वेळेस मला संधी येते तर माझ्या प्रिय भारत देशाच्यासाठी, माझ्या प्रिय सर्व भारतवासियांसाठी, भारत हा विश्वाचा गुरु होणे हे अशक्य नाही. माझ्या भारताची संस्कृती आणि माझं या भारत देशावरती असलेलं प्रेम यासाठी मी माझ्या कलेतून सतत सेवा करीत असतो.